डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून शहर आणि जिल्ह्यातील भीम जयंती मंडळ उत्कृष्ट देखावे व शिस्तबद्ध जयंती साजरी करतील अशा जयंती मंडळांना मराठी नाऊ फाउंडेशन आणि समृद्ध जीवन प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने बक्षीस दिले जाणार आहे, अशी माहिती आयोजकाच्या वतीने देण्यात आली. पहिला पुरस्कार स्मृतिचिन्ह आणि रोख एकवीस हजार रुपये, दुसरा पुरस्कार स्मृतिचिन्ह आणि रोख अकरा हजार रुपये, तिसरा पुरस्कार स्मृतिचिन्ह आणि रोख पाच हजार रुपये दिले जाणार आहे. सहभाग नोंदवण्यासाठी एक्क्याण्णव अडुसष्ट एक्क्याण्णव अडुसष्ट नव्वद या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअपवर नोंदणी करून जयंती मंडळाने या स्पर्धेत भाग घ्यावा असे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
विद्यार्थ्याचे जे प्रमाण आहे ते.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये भीम जयंत्या वेगवेगळे देखावे जे सादर करतात त्या देखाव्यांना मराठी नाव फाउंडेशन, समृद्ध जीवन प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने जे उत्कृष्ट देखावे सादर करतील त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे आणि तीन पारितोषिक देण्यात येणार आहे. पहिलं पारितोषिक आहे एकावन्न एकवीस हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह, दुसरं पारितोषिक आहे अकरा हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह, तिसरं पारितोषिक आहे पाच हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह. आणि जे जो या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे त्यांनाही प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि जास्तीत जास्त भीम जयंती मंडळांनी याच्यात आपली नोंदणी करून घ्यावी आणि सामाजिक संदेश जाईल अशा उत्कृष्ट देखावा सादर करणाऱ्या भीम जयंती मंडळाला ते पारितोषिक देण्यात येणार आहेत. परीक्षक हे फिरते राहणार आहेत आणि ही जयंती एक दिवसीय साजरी न करता, डीजेवर खर्च जास्त न करता वर्षभर कशी साजरी होईल याच्याकडे भीम जयंती मंडळांनी लक्ष द्यावे. आणि विशेषतः आपल्या भागातील गोरगरीब वंचित लोकांसाठी गणित आणि इंग्लिश या विषयाचे क्लासेस आपल्या बौद्ध विहारामध्ये घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या गणित आणि इंग्लिश विषयामध्ये त्यांचं शिक्षण द्यावं, जेणेकरून हे वर्षभर उपक्रम राहावा. आणि ह्या सगळ्या जयंती मंडळांनी या याच्यावर विचार करून जास्तीत जास्त संख्येने ह्या संकल्पनेमध्ये सहभागी व्हावा असं आव्हान या निमित्तानं मराठी नाव फाउंडेशन करत आहे.